नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज गुरुवार आहे आणि त्याचप्रमाणे होळी देखील आहे आणि त्याचबरोबर आज पौर्णिमा देखील आहे. आजच्या पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे आणि होळीच्या दिवशी आपण आपल्या घरातील वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा, इतर तांत्रिक क्रिया, नकारात्मक शक्ती किंवा आणखीन काही अडचणी असतील, इडापिडा असेल, या सर्व वस्तू, या सर्व गोष्टी जळून खाक होण्यासाठी, राख होण्यासाठी आपण होळी प्रज्वलित करत असतो आणि होलिका मातेला आपण प्रार्थना करत असतो की माझ्या मागे असलेली दरिद्री, माझ्या मागे असलेली इडापिडा या होळीमध्ये जळून राख होऊ दे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी अतिशय महत्त्वाचा असा उपाय रात्री करायचा आहे. आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर ह्या वस्तू आहेत, ह्या वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरात असलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा, इडा पीडा, वाईट बाधा, घरातील दोष, वास्तुदोष सर्व काही तुमचं नष्ट होणार आहे. आणि ह्या गोष्टी ज्या वेळेस घराच्या बाहेर जातील त्याच वेळेस आपल्या घरात सकारात्मक वातावरण तयार होतं. पहा, होळी ही पौर्णिमेला साजरी केली जाते आणि ही पौर्णिमा हुताणशी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. जसं फाल्गुन महिन्याला अतिशय महत्त्व असतं, त्याचप्रमाणे फाल्गुन महिन्यात येणाऱ्या ह्या पौर्णिमेला आणि होळीला देखील खूप सारे महत्त्व आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला संध्याकाळी 6 वाजेनंतर हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला थोडीशी शेणाची गौरी टाकायची आहे. बघा, होळीच्या दिवशी आपण शेणाची गौरी जाळत असतो. या दिवशी शेणाच्या गौरीला अतिशय महत्त्व आहे. आपण थोडीशी शेणाची गौरी तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यावर 5 कापराच्या वड्या घ्यायच्या, 5 अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या, थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि थोडीशी आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे, 2 हिरवी विलायची घ्यायची आहे. या सर्व वस्तू आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहे किंवा हातात तुम्ही वस्तू घ्या. ह्या वस्तू आपल्या घरातील सर्व व्यक्तीवरून आपल्याला 3 वेळा किंवा 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहे आणि मग या वस्तू आपल्याला एका मातीच्या पंतीमध्ये आपल्याला टाकायच्या आहे. त्यानंतर या वस्तू आपल्या देवघरात आपल्याला बसून देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. त्यानंतर हे भांडं आपल्या घरात सर्वत्र फिरत आणत आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्यावर ठेवायचं आहे. जोपर्यंत यातील वस्तू सर्व काही जळून राख होत आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला आपल्या घरातील सर्वांची वाईट बाधा, वाईट दृष्ट काढायची आहे. बघा, सर्व व्यक्तींवरून ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या वस्तू आपल्याला जाळून टाकायच्या आहेत.
या पौर्णिमेच्या दिवशी आपण जर का असा उपाय केला किंवा आपण असे छोटे उपाय केले, यामुळे नक्कीच आपल्याला घरात 100% पॉझिटिव्ह एनर्जी ही तयार होत असते. घरातील वाईट बाधा असेल, नकारात्मक ऊर्जा असतील तर ह्या सर्व गोष्टी यामध्ये जळून राख होत असतात. आता ही राख थंड झाल्यानंतर आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये किंवा इतर कोणत्याही झाडाच्या बुडाशी आपल्याला टाकायचे आहे. तर अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. घरात जर का तुमच्या खूप वाद होत असतील, कटकटी होत असतील, भांडणं होत असतील तर आवर्जून तुम्ही हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अमावस्येला करून बघा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.